गिरणी सहकारी संस्था मर्यादित विक्रमगड सन 24-25 ते 29-30 या कालावधीतील पंचवार्षिक निवडणुकीची पार पडलेली आहे. आधी मी सर्व सभासदांचे आभार मानतो की त्यांनी शांततेत आणि सुव्यवस्थित कायदा हातात न घेता इलेक्शन ही पार पडली. त्यांचे सर्वांचे मी आज आभार मानतो. आता तुमचा रिझल्ट डिक्लेअर करतो. सर्वसाधारण मतदारसंघाचा पहिले रिझल्ट डिक्लेअर करतोय. त्यामध्ये आपले एकूण 12 उमेदवार होती, त्यामधली 6 उमेदवार ही आपली निवडून आलेली आहे. पहिले 12 उमेदवारांची नावे वाचून सांगतो तुम्हाला. भोईर राजेंद्र रामचंद्र यांना एकूण 63 मते भेटली. पडोळे निकेत अशोक यांना 72 मते भेटली. पडोळे रुपेश विनायक यांना 38 मते भेटली. पाटील दिनेश श्रीधर यांना 45 मते भेटली. पाटील महेंद्र तुकाराम यांना 81 मतं मिळाली. पाटील मोहन आत्माराम यांना 43 मते मिळाली. पाटील निलेश पांडुरंग यांना 52 मते मिळाली. पाटील सुधाकर विठ्ठल यांना 54 मते मिळाली. सांबरे बबन दामोदर यांना 64 मते मिळाली. सांबरे गणेश नारायण यांना 47 मते मिळाली. सांबरे पंकज रामचंद्र यांना 71 मते मिळाली. सांबरे उमेश माधव यांना 72 मते मिळाली. एकूण 125 मते होती, त्यापैकी आपली 7 मते ही बाद पडलेली आहे. निवडून आलेले मतदारांची उमेदवारांची नावे वाचून सांगतो. पहिल्या नंबरला पाटील महेंद्र तुकाराम यांना 81 मते मिळाली. दुसऱ्या नंबरला पडोळे निकेत अशोक यांना 72 मते मिळाली. तिसऱ्या नंबरला सांबरे उमेश माधव यांना 72 मते मिळाली. चौथ्या नंबरला श्री सांबरे पंकज रामचंद्र यांना 71 मते मिळाली. पाचव्या नंबरला सांबरे बबन दामोदर यांना 64 मते मिळाली. सहाव्या नंबरला भोईर राजेंद्र रामचंद्र यांना 63 मते मिळाले. असे एकूण 6 उमेदवार ही सर्वसाधारण मतदारसंघातून निवडून आले. त्यांचे मी सर्वांचं अभिनंदन करतो. त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गामध्ये एकूण 2 उमेदवार पॅनलला उभे होते. त्यापैकी पाटील प्रमोद पांडुरंग यांना 78 मते मिळून ते विजयी झाले असे घोषित करतो. रणधीर पाटील यांना 43 मते मिळाली. विशेष जाती काय म्हणतात, विशेष विमुक्त जाती आपले भटक्या जमाती या मतदारसंघामध्ये 2 उमेदवार उभे होती. एक मनोज संखे मनोज विजय यांना 71 मते मिळून ते विजय झाले असे जाहीर करतो. प्रवीण संखे यांना 51 मते मिळाली. हां, त्यामध्ये संखे मनोज विजय ही निवडून आले असे जाहीर करतो. अनुसूचित जाती जमातीमध्ये 2 उमेदवार होते. त्यामध्ये निवडून आलेले उमेदवार भोरे अशोक रामचंद्र यांना 66 मते मिळाली आणि 2 नंबरला कुदाळे मधुकर धर्मा यांना 57 मते मिळाली. अशा प्रकारे ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली आणि यामध्ये दोन्ही पॅनलच्या उमेदवारांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं. त्यामुळे मी विक्रमगड विभाग भातगिरणीचे आभारी आहे. त्यानंतर पोलीस कर्मचारी यांनी पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यामुळे आमचे जे पोलीस स्टाफ आहे यांनी पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि सर्वात चांगलं सहकार्य आपल्या इथे सांबरे, काय नाव त्यांचं आपलं?
पंडित भाऊ साबरे यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्यांचे पण आम्ही आभार मानतो. आणि यानंतर जे नवीन बॉडी आलेली आहे, लवकरच आपण 15 दिवसच्या आसपास एखादी अध्यक्ष निवड आणि उपाध्यक्ष निवडीची प्रक्रिया करू. जोपर्यंत ऑर्डर येईल, ऑर्डर आली की मी तुम्हाला अजेंडा काढून दिला आणि त्याप्रमाणे हे करतो. सर्व उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन करून ही निवडणूक संपली असे जाहीर करतो. एक एक कॉपी देऊ का तुम्हाला? एक एक कॉपी द्या ना.
या फोटो सेशन उमेदवार, धन्यवाद समीर भाऊ चव्हाण, चांगल्या प्रकारे तुम्ही कव्हरेज केल्याबद्दल.